शिवसेनेची पुण्यातली एकूण जी संघटनात्मक बांधणी, एकूण आत्ता ती काही अवस्था, एकूण त्याचे फॉलोअर, एकूण मतदार असा विचार केला तर शिवसेनेची फार भीषण अवस्था आहे. संघटनात्मक पातळीवरती फार वाईट अवस्था आहे. जे काही चांगले निवडून येण्याच्या क्षमतेचे 5 नगरसेवक होते, जे गेल्या 17 ते 22मध्ये नगरसेवकसुद्धा होते, ते गेल्याच आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालेत. आणि आत्ता उरलेली जी काही शिवसेना आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की निवडून येतील, म्हणजे उद्या महापालिकेची निवडणूक लागली आणि शिवसेना स्वतंत्र लढली, ती स्वतंत्र पुण्यात लढणार आहे की महायुती महाआघाडी म्हणून लढणार आहे हे पुढच्या काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र ते तर खरोखर उभे राहील तर <clears throat> वसंत मोरे वगळता मला वाटत नाही कुणी तिकडं निवडून येईल अशी शक्यता आहे. अशी पक्षाची एकूण आत्ता संघटनेची अवस्था आहे. एकूणच काय आहे तर पुण्याकडं ठाकरे मंडळींनी सुरुवातीपासनं केलेलं दुर्लक्ष हेच खरं तर याचं कारण आहे. उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांनी सुरुवातीपासूनच शिवसेनेतल्या पुण्यातल्या संघटनेकडं फारसं लक्ष दिलं नाही.